नाही. त्यानंतर तुम्ही वासनेच्या अंधकारी जातात, सार्वजनिक ठिकाण आहे, तिथे एखादी डॉक्टर विश्रांती घेतीये, थकली आहे 36 तासाची ड्युटी करून आणि तिच्यावर अत्याचार होतात, हे सुद्धा योग्य नाही. बदलापूरमध्ये तर पहा, 5-6 वर्षाची कन्या आहे आणि ते शाळेमध्ये शिकतीये आणि तिथे एखाद्या विनानुदानित किंवा कंत्राटी कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार करावा हे सुद्धा सहन होण्यापलीकडे आहे. त्यातून पलीकडे जाऊन जिथं हजारोंची वर्दळ असते अशा स्वारगेट सारख्या ठिकाणी भर दिवस उजाडताना एखाद्या महिलेला मी कंडक्टर आहे असं भासवून तिच्यावरती अत्याचार होतात, हे तर फारच किळसवाणं आहे. त्याच्या पलीकडे जाऊन नाता नाताला काळीमा फासेल अशा घटना आपल्या आजूबाजूला होत असतात. परंतु आम्ही पाहतो ज्या 2% माणसांना माहिती आहेत त्या 4%ांना माहिती नसतात आणि उरलेले 50% लोक ज्यांना माहीत आहेत ते इतरांना कुणाला शहाणं करण्याचा प्रयत्न करत नाहीत. आणि आमच्या महिला भगिनी आजही डोळ्यावरती कातडे ओढून समाजामध्ये निर्धास्तपणे वावरत असतात आणि अत्याचारांची शिकार होत असतात आणि समाज त्यांना म्हणतो तुम्ही काळजी घ्यायला काय झालं होतं, नाही काळजी घ्यायला तुम्ही कसं शिकणार. आज सार्वजनिक ठिकाणच नाही, घरगुती जर तुम्ही पाहिलं तर गर्भजल परीक्षण म्हणजे स्त्री आहे मुलगा, गर्भ मुलगा आहे का मुलगी आहे इथपासून गर्भपात करण्यापर्यंत मुलीच्या जन्मावर आक्षेप आहे. त्याच्यानंतर मुलीचं वागणं बोलणं याच्यावरती तर नियमितच राहतं. जर पाहाल तर पॉक्सो अंतर्गत सर, पॉक्सो अंतर्गत जेवढे गुन्हेगारीचे खटले दाखल होतात, पॉक्सो म्हणजे protection of child against sex of offence, under sex offence, म्हणजे लहान मुलांच्यावरती जे सेक्सुअल ऑफेन्स होतात ह्याच्यामध्ये जर गुन्हेगार पाहिले तर ते घरातील जवळचे नातेवाईक असतात, पालक असतात, परिचित असतात, मित्रमंडळी असतात, ज्यांच्यावर आपण विश्वासाने हात ठेवलेला असतो किंवा त्याच्या हाती आपलं मूल सोपवलेलं असतं, अशा प्रकारचे आपले परिचित नातेवाईक तिथे सापडतात. तर मुलं, अल्पवयीन मुलं, मुली आणि महिला ह्या सार्वजनिक
कुटुंबाची जबाबदारी आहे. कुटुंबामध्ये आपल्या आई वडील असतात, भाऊ बहीण असतात. कुटुंब आपलं घरी एकत्रित बसून विचार करतं का? आपल्या कुटुंबातील सगळे सदस्य आपण एकत्र जेवतो का? आपल्या कुटुंबातील आपण एकमेकाची विचारपूस करतो का? मगाशी त्यांनी सांगितलं की एकत्र बसा, जेवण करा, विचार करा, काय घडलं आज त्याची माहिती घ्या, उद्या काय कुठं जायचं एकमेकाशी विचार करा, तुमच्या मनातली भीती कमी होईल. जसे कुटुंबाची जबाबदारी आहे तशी गल्लीची जबाबदारी आहे.
फार पूर्वी फार मी सांगत नाही, पण अलीकडे अलीकडे सुद्धा खेडेगावामध्ये किंवा शहरामध्ये गल्लीचा अभिमान असायचा लोकांना. वरच्या गल्लीतला मुलगा खालच्या गल्लीत येऊन काय गडबड करत असेल तर खालची गल्ली सगळी एक होत होती.
करू नका, मी तुम्हाला सांगणार नाही सगळ्यांच्या समोर हात वर करा. डायल 112 या उपक्रमाला ज्यांनी ज्यांनी कॉल केलेला असेल त्यांना त्यांना माहीत आहे, पोलीस हार्डली 5 ते 7 मिनिटांमध्ये तुमच्या दारात हजर असतात.
नव्हती अबला कधी तू खरी करारी,
म्हणून प्रबोधन केलं पाहिजे कोणाचं, महिलांचं नाही पुरुषांचं केलं पाहिजे. जागतिक महिला दिनी सुद्धा की डायल 112 मध्ये 95% कॉल हे महिलांचेच असतात. 95% कॉल हे महिलांचे असतात आणि त्यामध्ये नवरा मारहाण करतोय, दीर घरातून बाहेर काढतोय, दारू पिऊन आलाय, ऐकत नाही, मारतो म्हणतोय, मुलांना त्रास देतोय. म्हणून महिला दिनी सुद्धा प्रबोधन केलं पाहिजे पुरुषांचं. म्हणजे डायल 112चा येणारा जो कॉल आहे त्या कॉलवरती आम्ही काय ऐकतो, तिथं गेल्यानंतर काय निर्णय घ्यायचा. आता नवरा मारतोय या महिलेला पोलिसांनी काय करायचं, पोलिसांनी पोलीस स्टेशनला न्यायचं रात्रीच्या वेळेला 12 वाजता नेता येत नाही, कायद्याचं बंधन आहे. निर्भयाच्या आमच्या महिला एक लिमिटेड आहेत, 12-15 महिला पोलीस स्टेशनला आहेत, त्या प्रत्येकाला रात्रभर बोलवावं का आम्ही पोलीस स्टेशनला, तुम्ही इथं येऊन बसा.
तुझ्या परी नाही कोणी, तूच एक भारी, तूच एक भारी. उठ उठ नारी आता घे ग तू भरारी.